जय देव जय देव जय शिवराय, आलो तव द्वारी आरती गाया. जय देव जय देव जय शिवराय, आलो तव द्वारी आरती गाया. आलो तव द्वारी आरती गाया.
छत्रपती
शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की भारत माता की हिंदू धर्म की गो माता की
जय. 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 सगळे लहान पोरं इकडे, सगळे इकडे.
पुरंदर क्षत्रिय कुलावत.
मागं त्यांना सांगितलं.
पुरुषसूक्त संपूर्ण. श्री स्वामी समर्थ.
हात जोडा सगळे.
प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज छत्रपती श्री शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की, भारत माता की, हिंदू धर्म की, गो माता की.
तुम्ही घ्या.
हात जोड तिथून.
हा ना, हात जोडतो, हात जोडतोय ना का? पिक्चर शूटिंग झालंय.
धर्मासाठी झुंजावे, झुंजून अवघ्यासी मारावे, मारिता मारिता घ्यावे राज्य आपुले. देशद्रोही तितुके कुत्ते, मारो निघालावे परिते. देवताच पावती पत्ती, यदर्थी संशयो नाही. देव मस्तकी धरावा, अवघा हलकल्लोळ करावा, मुलुख बडवावा की बुडवावा धर्मसंस्थापनेसाठी. पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय. भारत माता की जय. हिंदू धर्म की जय. गौ माता की जय. शिवरायांचे आठवावे रूप, शिवरायांचा आठवावा प्रताप, शिवरायांचा आठवावा साक्षेप. भूमंडळी, शिवरायांचे कैसे बोलणे, शिवरायांचे कैसे चालणे.
चेतनाना ऋग्वेद यजु साम छंदही उठले स्वर नाना. यज्ञ साधनी अश्वई झाले पशु उभयदंती. गोमाता ही शेळ्या मेंढ्या सृजन यज्ञ प्राप्ती. सहस्रशीर्षे पुरुष जन्मला विराट तो तैसा. हस्तपादनी मुखमाल्या त्या जाणाव्या कैशा. ब्राह्मण त्याचे मुख जाणावे क्षत्रिय बाहुबल. वैश्यही मान्या शूद्र तयाचे पद जाणा मूळ. चंद्रापासून मन जाहले सृजन नेत्री. अग्नी इंद्र मुख ज्याचे ते वायू प्राण सूत्री. अंतरिक्ष ते नाभी ज्याचे शीर्षे हेच स्वर्ग.
अरे घ्या ना, एवढं काय?
पदापासून भूमी माता.
उभं करा.